गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर गावामध्ये स्वामी समर्थ केंद्रालगत असणाऱ्या अंगणवाडी क्रमांक सतराला अकरा लाख पंचवीस हजार रुपये निधी मंजूर होऊन बांधकाम करण्यात आले. पण या मक्तेदाराकडून अर्धवट बांधकाम ठेवण्यात आले. दरवाजांना खिडकी व फरशी बसवण्यात आलेली नाही. तसेच या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते अजित खोडे यांनी केलाय. इचलकरंजी शहरामध्ये महाराष्ट्र शासनाद्वारे अंगणवाडी चालवल्या जातात. गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना, बालकांना चांगल्या सुखसुविधा मिळाव्या यासाठी शासनाकडून लाखो करोडो रुपये खर्च केले जातात. कबनूर येथील स्वामी समर्थ मंदिर लगत असणाऱ्या अंगणवाडी क्रमांक सतरामध्ये अकरा लाख पंचवीस हजार रुपये बांधकामासाठी निधी आला होता व बांधकाम करण्यात आलं आहे. पण या बांधकामात खिडक्या बसवण्यात आलेल्या नाहीत, तसेच फरशीही बसवण्यात आली नाही. या अंगणवाडीमध्ये लहान मुले त्या सिमेंटमध्ये बसत असतात, त्यामुळे बालकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. तसेच या अंगणवाडी सेविकेला शासनाकडून एल ई डी टी व्ही, खेळणी तसेच सौर ऊर्जा प्रकल्पाचा पॅनलही देण्यात आलाय. पण बांधकाम अर्धवट असल्यामुळे ह्या वस्तूसुद्धा या ठिकाणी बसवण्यात आल्या नाहीत. त्यामुळे हे सर्व साहित्य धूळ खात पडलंय. याची वारंवार तक्रार अंगणवाडी सेवकांनी ग्रामपंचायतला केली असता ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांनी नेहमी उडवाउडवीची उत्तरं दिली. आज करू उद्या करू असाच त्यांनी ठेका धरलाय. तसेच मक्तेदाराकडून निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलंय व अर्धवटही ठेवण्यात आलंय. या ठिकाणी कोणतीही सुखसुविधा मक्तेदाराकडून करण्यात आली नाही असा आरोप सामाजिक कार्यकर्ते अजित खोडे यांनी केलाय. कबनूर गावामध्ये ग्रामपंचायतद्वारे वेगवेगळी विकास कामं हाती घेतली जातात, पण त्यामध्ये शंभर टक्के चोखपणे काम केलं जात नाही. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असतो. मध्ये गटारी, रस्ते, मंदिरे बांधली जातात, पण यामध्ये काम अर्धवट ठेवलं जातं. सरपंच उपसरपंचांकडे तक्रार करून सुद्धा याकडे गांभीर्याने लक्ष दिलं जात नाही व अरेरावीची भाषा सामाजिक कार्यकर्ते अजित खुडे यांना केली जाते. अजित खुडे यांनी याची तक्रार जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी यांच्याकडे केली आहे.
मी सामाजिक कार्यकर्ते अजित बाळासाहेब खुडे. अंगणवाडी का अंगणवाडी शे नंबर सतरा सनी कॉर्नरमध्ये आहे, फॅक्टरी रोड सनी कॉर्नरला. या शाळेला शास झेडपीमधून अकरा लाख पंचवीस हजारचा जो फंड लागला आहे फंड अकरा लाख पंचवीस लाख हजार लागून पण शाळेचं काम एकदम खालच्या दर्जाचं केलेलं आहे अंगणवाडीचं. परत इथं शासनामार्फत पॅनेल आलेला आहे, बेंच आलेले आहे, टी व्ही आलेले आहे, पण खेळाचे साहित्य आलेलं आहे. पण ह्या इमारतीला खिडक्या नाही, कॅमेरा नाही, कुलूप नाही, खाली फरशी नाही, कोबा असं लोटले की ते घाण निघायला लागल्या माती. पोरं या मातीत खेळतात. मी पंधरा दिवसापूर्वी सरपंच मॅडमांना हे दाखवलेलो पण आणून सरपंच मॅडम चार पाच दिवसात करतो असं आश्वासन दिल्या, त्यांनी त्याच्यावर अजून लक्ष दिलेलं नाही. ह्यो एवढा मोठा भ्रष्टाचार कबनूर गावामध्ये चालू आहे. सत्ता बदल केली तरी पण भ्रष्टाचार आहेच. गावात कचऱ्याचा पण सगळं रस्त्याकडेला हे चालू आहे. त्यामुळं जेणेकरून ह्या अंगणवाडीच्या लहान मुलां आता मुलं गेलेले आहेत, नाही तर मुलांची वाईट परिस्थिती, त्यांचं अंग पांढरं होतंय. आता ते शाळेचं टायमिंग संपल्यामुळे गेल्यात घरी. तरी लवकरात लवकर ह्याच्यात गावच्या सरपंचांनी लक्ष घालावे, ज्या कॉन्ट्रॅक्टरनं केले त्यांना लक्ष घालावे, अन्यथा मी भर कबनूर चौकाच्या कट्ट्यावर उपोषणला येत्या चार दिवसात बसणार.